खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी, पाच लाखांची खंडणी मागणाऱ्या चार महिलांविरोधात गुन्हा. नाशिक रोडच्या जेलरोड परिसरात नवऱ्यावर पीओसीएसओ अंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत तब्बल पाच लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हरिविहार जेलरोड येथील प्रमिला मैंद यांना वीस नोव्हेंबर रोजी अज्ञात महिलेचा धमकीचा फोन आला. तुझ्या नवऱ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचे काम आमच्याकडे आले आहे, सैलानी स्टॉपला भेट, असा संदेश देण्यात आला. भयभीत प्रमिला मैंद कुटुंबियांसह सैलानी स्टॉप येथे गेल्या असता दोन महिला त्यांना भेटल्या. त्यापैकी अर्चना परदेशी हिने कविता पवार आणि रंजना कांबळे यांच्याकडे हे काम असल्याचे सांगितले. राजकीय लोकांच्या सांगण्यावरून खोटा गुन्हा लावण्यासाठी सोळा वर्षांची मुलगी, हॉटेल आणि इतर व्यवस्था तयार केल्याचे सांगण्यात आले. आमची पंधरा महिलांची टीम आहे, अनेकांना आधीही अडकवले आहे, असा दावा करून पाच लाखांची मागणी केली. प्रमिला मैंद यांनी तातडीने पोलीस आयुक्तांची भेट घेऊन तक्रार केली. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. तेवीस नोव्हेंबर रोजी संशयित महिलांनी पुन्हा खंडणीची मागणी केली. पोलिसात तक्रार केली तर कुटुंब मारून टाकू अशी धमकीही अर्चना परदेशी आणि स्नेहल भालेराव यांनी दिली. प्रमिला मैंद यांच्या तक्रारीवरून अर्चना परदेशी, स्नेहल भालेराव, कविता पवार आणि रंजना कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल असून उपनगर पोलीस पुढील तपास करत आहेत. पत्रकार विजय खडांगळे, नाशिक.